नऊ महिने चालेल आणि बाकीचे सगळे आहेत ना ते आधीच असे असतील, तुम्ही जिंकलात आम्ही हरलो. सगळ्यांची पोलखोल करतील आणि अम, चुकीच्या गोष्टी असतील ना त्या अशा अशा घराच्या बाहेर जातील. आणि मला एवढ्या स्ट्रॉंग पर्सनॅलिटीज बाहेर आहेत ना, त्यांनी खरंच घरात जाऊन स्वतःला रिचेक करावं की आपण जे दाखवतो जगाला ते खरंच आपण आहोत का. एक्सपिरियन्स घ्यावा या अ, अशा गोष्टींचा सुद्धा, ज्याच्यात तुम्हाला कळतं की तुम्ही खरे व्यक्ती म्हणून कसे आहात. मला आधी असं वाटायचं ना,
बरं, बिग बॉसचा विषय काढला, या आता सीझन पाचमध्ये तुम्हाला कोणाला बघायला आवडेल? प्लीज, कोणाला बघायला आवडेल?
अ, माझ्यासारख्या व्यक्तीने तरी जाऊ नये, कारण अ, किंवा जावं मी म्हणेन, क- खरं तर प्रत्येक व्यक्तीने एक्सपिरियन्स घ्यावा या अ, अशा गोष्टींचा सुद्धा, ज्याच्यात तुम्हाला कळतं की तुम्ही खरे व्यक्ती म्हणून कसे आहात. मला आधी असं वाटायचं ना की मी छोट्या छोट्या गोष्टींवरून चिडणारी आहे, भांडणारी आहे, अ, मला पटकन राग येतो. नाही येत. मला व्हॅलिड गोष्टींशिवाय रागच येत नाही. हे मला त्या घरात गेल्यानंतर कळलं की आपण खोटं वागू शकत नाही, आपण नाटक करू शकत नाही. आणि मग ते किती लोकांना आवडते, किती लोकांना नाही आवडते याच्यापेक्षा तुम्हाला तुम्ही किती कळलात त्या घरात जाऊन, हे जास्त महत्त्वाचं असतं. त्यासाठी मी म्हणेन जेवढ्या स्ट्रॉंग पर्सनॅलिटीज बाहेर आहेत ना, त्यांनी खरंच घरात जाऊन स्वतःला रिचेक करावं की आपण जे दाखवतो जगाला ते खरंच आपण आहोत का, स्वतःसाठी.
बरं, राजकारण आता सध्या वातावरण सगळीकडे राजकीय आहे, तर राजकारणातला असा कुठला व्यक्ती तुम्हाला तिथे जाऊन म्हणजे तुम्हाला वाटतं की येस, ह्याने जावं आणि ह्याला पाहायला नक्कीच आवडेल घरात?
<laughs> नाही नाही, असं मी कोणाबद्दल म्हणणार नाही, पण मी तर म्हणेन की अमोल कोल्हेंनी अं, जावं त्या घरात. <laughs> Not because त्यांनी अं, म्हणजे त्यांनी काही राडा करावा किंवा असं काही, पण ते गेले ना तर राडे करणार आहेत ना ते सगळे गप्प होतील, ते सगळ्यांची पोलखोल करतील आणि अम, चुकीच्या गोष्टी असतील ना त्या अशा अशा घराच्या बाहेर जातील. आणि मला वाटतं जर का तो सीझन हा अम, सहा महिने चालत असेल तर अ, अमोल कोल्हेंमुळे कदाचित
नऊ महिने झाले.
नऊ महिने चालेल आणि बाकीचे सगळे आहेत ना ते आधीच असे असतील, तुम्ही जिंकलात आम्ही हरलो. सो मला खात्री आहे की जर अमोल अ, गेले तर ते नक्कीच विनर होऊन येतील, चांगल्या गुणांसाठी आणि चांगल्या गोष्टींसाठी.
Thank you so much.